कन्हान पोलीस स्टेशन येथे एक फरवरी दोन हजार पंचवीस रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यात राज्यपाल पुरस्कार भूषवणारे पोलीस पाटील मनोज मेहुणे यांचा थाटात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मनोज मेहुणे यांच्या दीर्घकाळी आणि उत्कृष्ट सेवेचा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दीपक बाबू पालिवाल, जिल्हाध्यक्ष मारुती ठाकरे, सहसचिव गुंडेराव चकोले तसेच पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील हे होते. मनोज मेहुणे हे कळमेश्वर तालुक्यातील उबाळा गावाचे आहे आणि ते वर्ष दोन हजार सोळा पासून पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या उल्लेखनीय सेवेमुळे जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कस्तुरचंद पार्क, नागपूर येथे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राज्यपाल पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण समारंभामध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये मान्यता मिळाली. शनिवारी एक फरवरी रोजी पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कन्हान पोलीस स्टेशन येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पोलीस पाटील मनोज मेहुणे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमात उपस्थितांना दिनदर्शिका वितरित करण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना चहा आणि अल्पोहार दिले गेले. कार्यक्रमाचं आयोजन कन्हान पोलीस स्टेशनचे अध्यक्ष लोमेश्वर गडे, उपाध्यक्ष श्रीकृष्ण कुथे, सहसचिव निखिल बागडे, कोषाध्यक्ष नरेंद्र राऊत, कृणाल ब्राह्मणे, अजय इखार, संदीप नेहुल, राहुल कालबेले, प्रदीप उके, शालू घरडे, सोनू गेडा, योगेश नांदुरकर, संजय नेवारे, संदीप भोले, संतोष ठाकरे, अरविंद गजभिये, चक्रधर वासनिक, कैलाश कारेमोरे, विकास हटवार, शुभम बल्लारे आणि इतर पोलीस पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजय इखार यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगेश नांदुरकर यांनी केलं. या कार्यक्रमामुळे मनोज मेहुणे यांचे योगदान आणि पोलीस पाटील संस्थेतील महत्त्व दर्शविणारे एक आदर्श समोर आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.